Buldhana Lok Sabha निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराचा एकतर्फी विजय होणार - गुलाबराव पाटील. बुलढाणा लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराचा एकतर्फी विजय होणार आहे. राहिला विषय विजयराज शिंदे यांच्या उमेदवारी अर्जाचा, तर विजयराज यांना या निवडणुकीमध्ये त्यांची अवकात काय आहे हे दिसून येईल, असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलेलं आहे. बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी खासदार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरिता पाटील बुलढाण्यात आले होते.
या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर मागच्या काळामध्ये सुद्धा प्रतापराव जाधव यांची तीन वेळेस भाजप शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विजय हॅट्रिक झालेली आहे. आणि त्यावेळेचे त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते शिंगणे साहेब, आज ते सुद्धा आमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही लढाई ही तुल्यबळ लढत होईल. एकतर्फी हा आमचा विजय होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे.
भाजपाचे जे माजी आमदार आहेत विजयराज शिंदे यांनी देखील भाजपाकडून आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे तर आणि त्यांच्यासोबत ते भाजपाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
नाही, काही पदाधिकारी उपस्थित होते ते आज भेटून गेले, पण विजयराजांनाही त्यांची अवकात दिसून जाईल की आपली अवकात किती आहे.
आपल्या पक्षाच्या दोन उमेदवारांनी
हे ते भरलेले ते हे भरलेले इकडे बाजूलाच भरलेले आहे. त्यामुळे आमच्या माणसाने फॉर्म भरलाय तो उद्या कोणी फॉर्म चुकू नये, काही होऊ नये म्हणून वरतून आदेश आल्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म मागे होणार आहे.
शिंदे गटाचे काही उमेदवार
काही दबाव नाही होते या ठिकाणी. संजीव भाऊ आमदार होते, पुन्हा आमदार होतील आणि भविष्यामध्ये त्यांचं वय पाहिलं तर अजून लंबे रेस का घोडा आहे, भागेगा.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.